कालनिर्णय दिनदर्शिकेमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उल्लेख टाळल्याने सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीनं कालनिर्णयाची होळी करण्यात आली आहे. कालनिर्णय ऑफिशियल दिनदर्शिकेमध्ये महाराष्ट्रातील शोषित, वंचित कष्टकऱ्यांची अस्मिता, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 1 ऑगस्ट जयंतीचा उल्लेख जातीय मानसिकतेतून जाणीवपूर्वक टाळल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात असंतोष व्यक्त केला जात आहे. याचा निषेध करण्यासाठी सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने कालनिर्णयाची होळी करण्यात आली. सत्यशोधक बहुजन आघाडीचे अध्यक्ष सचिन बगाडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे निषेध असो, निषेध असो.
हवेने उडल, हवेने उडल.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
बस, बस.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.